कारंजा तालुक्यातील मौजे शेलुवाडा येथील रोजगार हमी योजनेच्या कामामध्ये प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार झाला असून शासकीय निधीचा अपहार करण्यात आला आहे, अशी तक्रार संजय मधुकर लोखंडे यांनी कारंजा पंचायत समितीच्या गटविकास अधिकाऱ्याकडे 18 जून रोजी केली आहे. शेलुवाडा येथे रोजगार हमी योजनेअंतर्गत सन 2020 पासून तर सन 2024 पर्यंत बरीच कामे झालेली आहेत. मजुरांना काम मिळावे हा योजनेचा मुख्य उद्देश असताना काम जेसीबी यंत्राद्वारे करण्यात आले आणि मजुरांचे काम दाखवून मस्टर टाकण्यात आले आहे. मजूर कामावर गेलेच नसताना त्यांना कामावर हजर दाखवून त्यांच्या नावाचे मस्टर टाकून पैसे काढण्यात आले आहे. तसेच रोजगार हमीच्या सिंचन विहीर, घरकुल योजना, वृक्ष लागवडमध्ये खोटे मस्टर टाकून पैसे काढण्यात आले आहे. सिंचन विहिरीमध्ये सुद्धा बोगस मंजुरी दिली गेलेली आहे. रोजगार सेवकाने पदाचा गैरवापर करत सरपंच, उपसरपंच यांचे पती यांनी ग्रामपंचायतमध्ये हस्तक्षेप करून बोगस विहिरींना मंजुरी देण्यासाठी संगनमताने शासकीय निधीचा अपहार केला आहे. अशा प्रकारे सरपंच व उपसरपंच यांचे पद अपात्र करण्यात यावे. तसेच रोजगार सेवक यांनी कर्तव्यात कसूर करून शासनाची फसवणूक केल्यामुळे सदर प्रकरणाची सखोल चौकशी करून तात्काळ कायदेशीर कार्यवाही करून त्यांना कार्यमुक्त करण्यात यावे व फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावे, अशी मागणी तक्रारीतून करण्यात आली आहे. प्रतिनिधी आरिफ पोपटे, कारंजा.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.